नमस्कार, मी शिवानी साळुंके. आपण पाहताय News99. आत्ताच एक महत्वाची बातमी समोर आली आहे, पाहूयात सविस्तर.
मकरंद पाटील यांनी त्यांच्या पदाचा, आमदारकीच्या पदाचा गैरवापर करून आणि अधिकाऱ्यांवर दबाव आणून या शासकीय निधीचा गैरवापर केला, त्यामुळे त्यांच्यावर गुन्हा नोंद झाला पाहिजे. गंभीर आहे. शासकीय फंड जर ह्या धनिकांच्या सेवेसाठी वापरत असाल तर तुम्ही वाई विधानसभेमध्ये जी टिमकी वाजवताय की जननायक, मी जननायक म्हणून, हा जननायक नाही आहे, हा लाभनायक आहे. आणि ह्यांनी स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी हे जे निधी वापरलेला आहे, शासकीय निधी धनिकांसाठी, जे चंद्रकांत दळवी, आदित्य चंद्रकांत दळवी यांच्यासाठी तिथे नेऊन दिलेला आहे, ह्याची चौकशी करणं गरजेचं आहे. राज्य वीज वितरण कंपनीला ती त्यांच्या लेटर हेडवर 44 नंबरचं जे आहे, साळोशी येथे वळवी वसावे वस्तीवर विद्युतीकरण करणे, म्हणजे DP आणि लाईटसाठी हे त्यांनी हे केलेलं आहे. त्याचनंतर महावितरणाचं DPDCचं मंजुरीचं पत्र आहे. ते असं आहे की संदर्भ त्याचा सांगतो. माननीय आमदार मकरंद पाटील विधानसभा सदस्य यांच्या पत्रानुसार, विधानसभा सदस्य यांच्या शिफारसीनुसार जी कामं सुचवलेली आहेत त्यात त्यांच्या पत्रावर 204 नंबरचा आहे, मोजे साळोशी येथील वळवी वसावे वस्ती विद्युतीकरण करणे. हे गौतम गायकवाड, अधीक्षक अभियंता, महाराष्ट्र राज्य वीज वितरण महामंडळ कार्यालय सातारा यांचं पत्र आहे. आता आम्ही त्यात आणखी खोलात गेलो की आम्ही ग्रामसेवकाकडं साळोशी गाव जे आहे यांनी जे हे केलेलं आहे, मागणी केलेली आहे DPDCला की इथे बाबा 22 kVची लाईन आणि वीज तिथं कनेक्शन DP तिथं बसवण्यात यावा. तर साळोशी गावचं ग्रामपंचायतीचा देखील आमच्याकडं अधिकृत दाखला आहे की अशी कुठलीच वस्ती ह्या ग्रामपंचायतीच्या आधी अंडर येत नाही, हे देखील त्यांनी दाखला आम्हाला दिलेला आहे ग्रामपंचायतीने. म्हणजे हे खोटं सगळं बनावट वस्ती तयार करून साळोशीचं दाखवलं आणि झाडांमध्ये ही सगळी व्यवस्था या दळवी कुटुंबियांसाठी यांनी केलेली आहे. त्याचं आपले जे निवडणूक आयोगाचे वॉर्ड वाईज असतं, वस्ती वगैरे, 1 नंबर वॉर्ड कुठल्या वस्ती येते, 2 नंबर वॉर्ड, ते देखील आम्ही इथं मिळवलेलं आहे. आता हे महावितरणाचं इस्टिमेट म्हणजे हे जे मंजूर झालेलं आहे हे असं आहे की त्यांनी श्री आदित्य चंद्रकांत वळवी गट नंबर 7 आणि 8, विलेज झांजर्णी, तालुका महाबळेश्वर, या पद्धतीने Satara under DPDC scheme हे त्याच्या मंजुरीचं हे आहे, इस्टिमेट आहे. त्यानंतर 51,86,540 रुपयाचं तिथं निधी DPDCच्या माध्यमातून त्या वळवी कुटुंबांना मकरंद पाटील यांच्या सांगण्यावरून आणि मकरंद पाटील यांनी दबाव, अधिकाऱ्यांवर दबाव आणून अनधिकृतरित्या तिथं वळवलेला आहे. हे त्याची सगळी. त्यात आणखीन असं आहे की ह्या वळवीने ॲप्लिकेशन MSEBला रेसिडेन्शियलसाठी केलं तर ते लाईनसाठी केलं तर ते 6 मार्च रोजी केले, 6 मार्च 2023 रोजी. आणि आपल्या अधिकाऱ्यांनी DPDC आणि हे त्यांनी मागणी करायच्या अगोदरच मकरंद पाटील यांनी फेब्रुवारी किंवा जानेवारी त्यांनी त्यांच्या ह्याच्यावर तारीख टाकलेली नाही आहे, पण जे DPDCचं पत्र आहे ते मंजुरीचं पत्र 13 फेब्रुवारी 2023 रोजी ते मंजूर झालेलं आहे. आणि त्यात असं म्हणलेलं आहे की मकरंद पाटील यांच्या शिफारशीनुसार, म्हणजे त्याच्या अगोदर, म्हणजे इथं शेतकऱ्यांना वर्षानुवर्ष लाईट भेटत नाही आणि तुम्ही लगेच 15 ते 20 दिवसात हे म्हणजे ह्यांचा गुजरातच्या लोकांचा किंवा धनिकांचा तुम्ही 10 ते 15 दिवसात 22 kVचे लाईट 5 किलोमीटर सिंधी फीडरवरनं 5 किलोमीटर अंतर म्हणजे एवढ्या ह्याच्यावर झाडणीमध्ये तिथं DP बसवण्यात आलेला आहे आणि तोही शासकीय निधी वापरून. आम्ही अशी मागणी केली की आपल्या मकरंद पाटील यांनी त्यांच्या पदाचा, आमदारकीच्या पदाचा गैरवापर करून आणि अधिकाऱ्यांवर दबाव आणून या शासकीय निधीचा गैरवापर केला, त्यामुळे त्यांच्यावर गुन्हा नोंद झाला पाहिजे आणि ह्या प्रकरणाची सखोल CBI चौकशी, SIT चौकशी करून ही सर्व म्हणजे अजून तिथं रोड वगैरे पण नेलेले आहेत शासकीय पैशातनं, त्याचा देखील CBI चौकशी आता झाली पाहिजे. मागच्या आठवड्यात ते सगळे निधीचे जे बोर्ड असतात लावलेले शासकीय बोर्ड, ते सगळे तिथनं काढलेले आहेत आणि अशा स्वरूपाचा आम्ही या ठिकाणी ही मागणी केलेली आहे. हे सगळं प्रकरण फार गंभीर आहे. शासकीय फंड जर ह्या धनिकांच्या सेवेसाठी वापरत असाल तर तुम्ही वाई विधानसभेमध्ये जी टिमकी वाजवताय की जननायक, मी जननायक म्हणून, हा जननायक नाही आहे, हा लाभनायक आहे. आणि ह्यांनी स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी हे जे निधी वापरलेला आहे, शासकीय निधी धनिकांसाठी, जे चंद्रकांत दळवी, आदित्य चंद्रकांत दळवी यांच्यासाठी तिथं नेऊन दिलेलं आहे, ह्याची चौकशी करणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे जी वस्ती अस्तित्वात नाही आहे ती वस्ती यांनी मकरंद पाटलांनी त्यांच्या लेटर हेडवर तिथं आणि सुचवलंय, शिफारस केलेली आहे. म्हणजे हा किती बालिश बुद्धीचा आमदार आहे हे याच्यातनं कळतंय. आपल्या मतदारसंघाची वस्तीच हे नाही आहे, ते तुम्ही जर चुकीच्या मार्गाने चाललेलं असेल तर हे या ठिकाणी हे जे हे केलं पाहिजे. आणि विशेष करून हे सगळं तुम्हाला मी हे देतोच आहे. एस्टिमेट वगैरे झालेलं आहे, त्याचे आधार कार्ड आहे, सगळं या ठिकाणी आहे. आणि हे आम्ही नुसतं आता इथं न थांबता विधानसभेचे अध्यक्ष, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, विरोधी पक्षनेते, त्याचप्रमाणे कलेक्टर, जे गृह खात्याचे जे हे आहेत, सचिव आहेत, त्यानंतर अर्थमंत्री जे आहेत, ह्यांना देखील हे सगळं आम्ही हे कागदपत्र त्यांना देत आहोत. आणि मकरंद पाटील यांची आमदारकी रद्द करण्यात यावी. त्यांनी हे जे चुकीचं आमदारकीचा गैरवापर केलेला आहे शासकीय निधी वापरून धनिकांच्यासाठी, खरं तर कुठल्याही शासकीय निधी हा पब्लिकसाठी असतो, पब्लिक वसाहतीसाठी असतो. तिथं तर वस्तीच नाही आहे आणि झाडांची लोकसंख्या शून्य आहे, तिथं कुणीही राहत नाही, तिथं लोकवस्ती नाही, अशासाठी त्यांनी हा निधी वापरला. आम्ही ह्या सर्वांकडे मागणी करतो की ह्यांची आमदारकी रद्द करण्यात यावी आणि असल्या म्हणजे लाभनायक आमदाराला त्वरित निलंबित करण्यात यावं. आणि हा प्रकरण आम्ही म्हणजे आम्ही कोर्टात, हायकोर्टात देखील आम्ही दाखल करतोय. यासाठी आज या ठिकाणी आपल्याला सर्व सविस्तर आपण देतोच आहे, यासाठी ही पत्रकार परिषद आपण बोलवलेली आहे.